श्री स्वामी समर्थ. आज आहे कुरडईच्या भाजीचा बेत. चला तर म्हणलं आज तुमच्याबरोबर कुरडईची भाजी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करूया, कारण की आम्हाला पण रोज त्याच भाज्या खाऊ खाऊ कंटाळा आला, म्हणून म्हणलं आज कुरडईची भाजी बनवा. प्रत्येकाला रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, हिरव्या पालेभाज्या असो नाही तर फळभाज्या असो, काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होत असते. तर त्याच्यासाठी अशी कुरडईची भाजी बनवायची. मग काय घ्यायच्या कुरडया, एक 7-8 कुरडया मी घेतलेल्या आहेत आणि अशा भुगा करून घ्यायचा सगळ्या कुरडईचा. मस्त अशी झटपट होणारी कमी वेळेमध्ये आणि उपलब्ध साहित्यामध्ये आणि एकदम मस्त अशी लागते बघा. तर आता आपण या सगळ्या अशाच कुरडया मोडून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून एक 8-10 मिनिटामध्ये भिजला जातो भुगा. हा कुरडईचा भुगा थोडासा 8-10 मिनटं जर ठेवलं का बराबर भिजला जातो. आता चांगला भुगा तिकडं भिजवेपर्यंत पाण्यात आपण ठेवलेला आहे, पाणी भरपूर टाकलेलं आहे त्याला भिजण्यासाठी. इकडं आपण कांदा बारीक कट करून घेऊ भाजीसाठी. मस्त असा बारीक कट करून घ्यायचा कांदा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशा साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतात. आपण लसूण पण बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता इकडं गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, तेल टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तेल गरम झालं की आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. नंतर आपण बारीक कट करून घेतलेला लसूण टाकून घ्यायचा आहे एका साईडला. आणि नंतर जिरे टाकून घ्यायचे. नंतर आपण बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. आता कांदा छान आपल्याला मस्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्त अशी एक नंबर लागते बघा भाजी, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा, आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता आपण 1 चमचा हळद पावडर टाकलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट. आणि ह्या भाजीसाठी तुम्हाला सांगते मॅगी मसाला पुडी भेटते बघा भाज्यांसाठी. जर तुम्ही मॅगी मसाला वापरला ना तर खरंच मग तर एकदम एकच नंबर लागते. त्याच्यामुळं नक्कीच मॅगी मसाला कुरडईची भाजी बनवताना हा मॅगी मसाला वापरा. कोणत्याही भाज्या खरंच छान होतात त्या मसाल्याने. आता आपण थोडासा गरम मसाला टाकून घेऊ तर. आणि आता आपला भुगा तर भिजलेला आहे, तो त्याच्यामध्ये टाकून घेऊ तर.
मस्त असा भिजल्यानंतर मऊ होतो. छान भिजून घ्यायचा मस्त. आता खालीवरी करून एकच नंबर अशी भाजी बघा कशी छान दिसायला पण छान आणि खायला पण एक नंबर. आता आपल्या कुरडईला तर मीठ असतं, त्याच्यामुळं त्यानुसार थोडंसं मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं. बघू शकता अशी मस्त भाजी तुम्हाला दिसतच असेल, मस्त अशी दिसत बी आहे, खायला पण टेस्टी होत आहे. थोडा वेळ आपण झाकून ठेवून घेऊ तर मस्त वाफून निघते. आणि वरतून आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ. तर बघा किती झटपट होणारी भाजी आहे ना, नक्कीच तुम्ही आवडीने खाल, इतकी छान होती ही भाजी. आता आपण प्लेटमध्ये एका काढून घेऊ तर मस्त अशी कुरडईची भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडेल याच पद्धतीने जर तुम्ही केली का. फक्त तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं, लहान मुलांना थोडंसं तिखट नको वाटतं, एकच नंबर लागते. तर अशा छान छान साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपीसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.